आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नावर विशेष अधिवेशन बोलवावे या मागणीसाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या बेमुदत उपोषणास पाठिंबा म्हणून सकल मराठा समाजाच्या वतीने बुधवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी पुकारलेल्या शेलू बंदच्या आवाहनास जोरदार प्रतिसाद मिळाला. शहरासह तालुक्यातील सर्व व्यापारी पेठा, प्रतिष्ठाने, संस्था पूर्णतः बंद होत्या. शेलू शहरात या बंदच्या पार्श्वभूमीवर सकल मराठा समाजाने पुकारलेल्या बंदला व्यापारी महासंघाच्या सर्व व्यापाऱ्यांनी आपापली प्रतिष्ठाने बंद ठेवून या आंदोलनास सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले होते. त्यामुळेच विविध व्यापारी या आवाहनास प्रतिसाद देतील हे अपेक्षितच होते. त्याचप्रमाणे बुधवारी सकाळपासूनच मध्यवर्ती भागातील तसेच गल्लीतील व्यापारी पेठेतील एकही दुकान निर्धारित वेळेत उघडले नाही. अन्यत्रही तेच चित्र होते. बाजारपेठांमधून कडकडीत बंद पाळण्यात आला. त्याचमुळे सर्वदूर कमालीचा शुकशुकाट होता. सकल मराठा समाजाच्या प्रमुख कार्यकर्त्यांसह अन्य कार्यकर्त्यांनी जथ्थ्या जथ्थ्याने शहरातील विविध भागात फिरून व्यापाऱ्यांना बंदचे आवाहन केले आणि आभारही व्यक्त केले. एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे या घोषणांनी संपूर्ण बाजारपेठा दणाणून निघाल्या. Kranti Chowk, Jawhar road, Walur road, Jintur रोडसह अन्य भागातही कडकडीत बंद पाळण्यात आला. सायंकाळी उशिरा मात्र काही व्यापाऱ्यांनी दुकाने उघडून आपला व्यवहार पूर्ववत सुरू केला. दरम्यान तालुक्यात सुद्धा सर्व व्यापाऱ्यांनी सुद्धा या बंदच्या आंदोलनास जोरदार प्रतिसाद मिळाला. ग्रामीण भागातही छोट्या मोठ्या खेड्यांमधील दुकाने बंद होती. ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे त्या आवाहनास प्रतिसाद दिला. दरम्यान जिल्हा पोलीस यंत्रणेने या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सर्वदूर मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. ठिकठिकाणी अधिकारी पेट्रोलिंग करीत होते. स्थितीवर नियंत्रण ठेवून होते. त्यामुळे या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश आकाश, शेलू.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.